नागपूरवाली दिसतात कलिंगडं टाम टाम वाजतात बघा कशी. स्टीलची निसन आहे इकडं. एखाद्याला वरती सुतेरी बितेरी झाली असेल घराला तर काढायला ही निसणीवर उभी राहायची, काय कोपरं साफ करायचे ते करा.
Io ho sempre aspettato quando per vedere.
Piccola, non come l'India.
Sì, è troppo piccola, no.
India è lunga. Guarda, così cammina.
Questi piccoli. Sì, non serve macchina.
बा फाटक आपल्यासारखं वाटायचा हिसाब नाही इथे.
Buono.
या कोलब्या प्लकरबाच्या कोलब्या दिसतात वाटते जरा नंतर बरं आहे, घेतलेला बरं आहे. संध्याकाळी गार्डनमध्ये टाकला का तिच्या आईला चाय कॉफी पियाला का बघते आजूबाजू. दोन तीन सिट्या घेतल्या का काम फिट, मटण शिजला. फायनली निघालो आता परत. वाजले तीन वाजले जवळजवळ, ऊन जास्त तापलेलं आहे. आजचा विषय असा आहे की चालू आहे सुपर मार्केटला शॉपिंग करायला. घरची सामान वगैरे संपलेलं आहे, त्या घेण्यासाठी चाललेलो आहे. तुम्हाला इथलं सुपर मार्केट कसं आहे काय ते दाखवतो इटलीचं. चला तर आंदे आमो. आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही. माझ्या मागे आपण राहायला इकडे आहे. जरा घराच्या समोर काम चालू आहे, गेटचं काम लावलं आहे. गाडी घ्यायच्या पहिलाच गेटचं काम चालू आहे. तुम्हाला दाखवतो सुपर मार्केटचं कसं आहे काय. तर आपल्या घराच्या बाहेरचा हा नजारा आहे पूर्ण. आणि या साईडला गार्डन, घरं वगैरे आहेत. हे समोर जो आहे तो रेस्टॉरंट आहे. हा असा पूर्ण घराच्या बाजूचा परिसर आहे.
Eccola, arriva il treno. Treno.
Io ho sempre aspettato quando per vedere. Sì, è troppo piccola, no.
Non come l'India. India è lunga. Guarda, Eh,
Questi piccoli.
ब
vengo da te, così cammina.
Sì, non serve macchina.
बा
Buono.
Non serve macchina.
फाटक खोललेला आहे आणि डायरेक्ट
Eh,
venti
आम्ही निघालो.
quando vado?
minuti da Bol- eh, qua, Molinella.
Quando, ma quando... Ma si può andare con questo rosso? Eh, tutti vanno.
Sì.
Mi fa sentire più. No, non c'è.
Finally भेटली सावली, कारण की ऊन एवढा तापलेला आहे. गाडी लावायला लावली पार्किंगला. बघ
C'è di là, eh, se vuoi mettere gomma. C'è di
आता जस्ट गाडी पार्किंग करून निघालो आहे. रस्ता क्रॉस करतो कारण की आजूबाजूला गाड्या भरपूर येतात. आणि जिथे पोचलो आहे त्याला बोलतात चेंत्रो मर्चाले. इकडे आजूबाजूला शॉपिंगसाठी भरपूर ब्रँड आहेत, भरपूर ऑप्शन आहेत. इथे आजूबाजूला शॉपिंगसाठी भरपूर ऑप्शन आहेत. ऊन पण सॉलिडच तापलेलं आहे. तुम्हाला दाखवतो बाहेरचा परिसर. हा जो समोर आहे ती पार्किंग आहे. ही पूर्णच्या पूर्ण पार्किंग लॉट आहे, बघू शकता तुम्ही.
नीट अँड क्लीन एकदम. आणि समोर जो आहे तो शॉपिंग सेंटर आहे. हा ह्या ज्या मुली आल्यात ते काहीतरी ॲक्टिव्हिटी असल्यामुळे आलेल्या दिसतात. आणि हा जो पूर्ण परिसर आहे इथे शॉपिंग सेंटर, तुम्ही इलेक्ट्रिक वस्तू घेऊ शकता, क्लॉट वगैरे, बर्गर किंग पण समोर आहे. चला तर तुम्हाला दाखवतो आतमधून. सायकल बिकली विकायला आहेत बघा. सायकलांची जर तुम्ही प्राईस बघितली ना, हे इलेक्ट्रिक सायकल आहेत, बॅटरी वगैरे आहेत. सायकलींची जर प्राईस बघितली, ही जी सायकल आहे सेवन डबल नाईन, ही जी आहे नाईन ट्रिपल नाईन सॉरी. सायकलींची प्राईस लाख लाख रुपये सायकलींची प्राईस आहे. सायकल पण बघा कशी आहे, टायर बिअर बघा, जबरदस्त सायकल आहे. लाख रुपयाला सायकल. हे घरच्या गोष्टी, भांडी बिंडी. इकडे पण तेच विषय आहे. इकडे जे वॉशिंग मशीन आहे, कपडा धुवायला बघू शकता तुम्ही. इलेक्ट्रिक मशीन, पंखे बघू शकता, दोन दोन हजारला पंखे आहेत. या पंख्याची किंमत काहीतरी वीस हजार रुपये. या पंख्याची किंमत आहे ती दोन हजार रुपये. या पंख्याची किंमत आहे ती चार हजार रुपये. मागे रेट बघू शकता दोन हजार. ही एक हा पूर्ण इलेक्ट्रिकचा झोन आहे. टी व्ही वगैरे बघू शकता तुम्ही पूर्णच्या पूर्ण. पुढे काय बघतोय आता, या झोनमधून निघतोय कारण की आपल्याला काय वस्तू काही घ्यायच्या दिसत नाही. टी व्ही वगैरे घेतलेला आहे, बघू घ्यायचं झालं तर पंखा घेऊ, कारण की गरमी एवढी वाढलेली आहे. साऊंड सिस्टम पण आहे, लाद्या बिद्या पुसायचा पण कार्यक्रम आहे. इस्त्री ब्रश भारी आहे. हा झोन तुम्ही बघू शकता. हा हे जे पूर्ण आहे ना, हे लादी पुसण्यासाठी आहे. रिलॅक्समध्ये लादी पुसू शकतो माणूस याच्याने, तुम्ही बघू शकता. त्याची प्राईस जी आहे ती एक्सपेन्सिव्ह आहे, डिस्काउंट सोडून काहीतरी मला वाटते ब पंच्याहत्तर हजारापर्यंत जाते डिस्काउंटमध्ये, पंच्याहत्तर हजार. पण काही जे आहेत ते त्यांचे रेट कमी आहे, तुम्ही बघू शकता. सॉलिडच आहे. लादी पुसा मरून दे तिच्या आयला घरा बालदीन कपडा टाकून पावडर टाकून धवलेली बरी, पण हे नको लफडी.
मिक्सर बिक्सर पण आहेत. ज्या गोष्टी घेण्यासाठी आलो तिकडे जाऊ. हे इलेक्ट्रिकमधून बाहेर निघलो. त्या आईला पंच्याहत्तर हजाराला लादी पुसून घेण्यापेक्षा आपले ते बालदी घेतलेली, बालदीन कपडा टाकला, सर्फ पावडर टाकली, चकाचक लादी होते. सांगेल कोण यांना? नको तिच्या आईला तर. चला आपण दुसरं बघूया. हा जो झोन आहे हा एक प्रकारे आपल्या इथला डीमार्ट बोलू शकतो आपण. पूर्ण ए टू झेड भेटते. कपडे बिपडे धुण्यासाठी तो पूर्ण झोन आहे हा, बघू शकता तुम्ही. दाखवतोय तुम्हाला. तीन तीन युरो प्राईस लावलेले, प्राईस याची लावलेली तीन तीन युरो लावलेली आहे प्राईस. पूर्ण हा झोन आहे. इथे तुम्ही कपड्यांची जी सामान आहे, तुम्हाला साबण बिबून सर्फ पावडर वगैरे या गोष्टी इथे आहेत. टिश्यू पेपर वगैरे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. टॉयलेट पेपर, टिश्यू पेपर या सर या अशा गोष्टीचा झोन आहे हा, बघू शकता तुम्ही. आपल्या इथला डिमार्ट बोलू शकतो आपण सेम. इथला जो रेट आहे तो युरोच्या हिशोबात लावलेला आहे, म्हणजे आपण कॅल्क्युलेशन केले तुम्ही तर इंडियाचा होतो होतो. पिलो वगैरे आहेत, उषा वगैरे, उषा पण एकोणीस युरो, एकोणीसशे रुपये. बिछाण्याचे कवर वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही. कपडा हँगर, कपडा लावायला. हा हे फोटो फ्रेम आहेत, सॉलिड असे फ्रेम आहेत. फ्रेम बघा, जबरदस्त फ्रेम आहेत, बघू शकता तुम्ही. सोफ्याचा कवर वगैरे पण आहे तिथे. प्रत्येक गोष्टी आहेत, म्हणजे जे आपल्या डीमार्टला भेटतात त्या गोष्टी सर्व काय आहेत. खुर्च्या बिरच्या आहेत, ही भांडी बिंडी बघू शकता. बारीक पोरांचे खेळणी पण आहे तिकडे. खेळण्याचा रेट लावलेला आहे दहा युरो. बावल्या बिवल्या, बावल्या बघा दहा युरो, नऊ पॉईंट नव्याण्णव. बारीक कुत्री बित्री, कुत्री पण आहेत.
हा लहान मुलांचं सेक्शन आहे. खुर्च्या वगैरे चांगल्या आहेत गार्डनला सेवाला. झाडू सलाती आहेत. स्टीलची निसन आहे इकडं. एखाद्याला वरती सुतेरी बितेरी झाली असेल घराला तर काढायला ही निसणीवर उभी राहायची, काय कोपरं साफ करायचे ते करा. झाडं वगैरे पण आहेत इथे, झाडं बघू शकता तुम्ही. केलीची झाडं आहेत आर्टिफिशियल सुंदरपैकी. ही मोरॅकन डिश आहेत, मोरॅकन स्टाईल जबरदस्त वाटते. सातशे रुपयाला डिश आहे ती, तिच्या आईला सातशे नाही आठशे, आठशेच्या वरतीच. Seven point ninety nine seven point ninety नाईनची dish आहे, म्हणजे आठशेच्या वरती डिश आहे ती. सुंदर भांडी बिंडी बघा, भांडी बिंडी बघा. काय शिजवा बिजवाचा असेल तो कुकर पण आहे तिथे. दोन तीन सिट्या घेतल्या का काम फिट, मटण शिजला. मटण कवला असेल तर शिजेला, नाही तर तुम्ही सांगतील दोन शिट्यामध्ये कसा काय मटण शिजेल. हे बघा, बघू शकता तुम्ही हिंदोला पण आहे. या आयला टेन्शन रोड टेन्शन नाही हिंदोला. हिंदोला बसून बघू. हिंदोल्यात बसायला बरं वाटते जरा, हिंदोला बरं आहे, घेतलेला बरं आहे. संध्याकाळी गार्डनमध्ये टाकला का तिच्या आईला चाय कॉफी पियाला का बघते आजूबाजूला काय चाललं आहे काय नाही, नाही का? असं हाय बरं आहे, व्यवस्थित एकदम कम्फर्टेबल आहे. संध्याकाळी बरं गार्डनमध्ये टाकला का बसला का तिच्या आईला उठून टून टून उड्या मारत बसलेला बरं. त्याची किंमत जी आहे ती बारा हजार रुपये किंमत आहे. आपल्याकडं सुताराशी बनवलेला बरा लाकडाचा. आता आता मी चपल्याच्या स्टॉलमध्ये आता इकडनं निघतोय, तुम्हाला व्हेजिटेबल वगैरे ज्या गोष्टी तिकडे आहेत तिथे नेतोय, मच्छी वगैरे चिकन वगैरे त्या दिशेने नेतो. चला andiamo. आपला डिमार्ट कसा असतोय त्याच प्रकारे पूर्ण. जे वरती लावले ते डिस्काउंटमध्ये ऑफर आहे, बघू शकता. वेगवेगळे प्रकारचे अंडी आहेत, बघू शकता तुम्ही. जवळजवळ सात आठ प्रकारचे अंडी ते इकडेच आहेत. हे आपले गावठी अंडी बोलू शकतो आपण. ही लावरीची अंडी असतील कदाचित.
पॅकिंग वेगळी आहे. गावठी अंडी या पोल्ट्री फार्म. इथे व्हाईट अंडी आपली. पाच सात प्रकार तर अंड्यांचेच दिसतात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ प्रकार आहेत अंड्यांचे
diciassette.
मार्केटमध्ये. चीज वगैरे बघू शकता. जेवढा जुना चीज तेवढी रेट जास्त, असा प्रकार आहे ह्याचा. चीज बघा, हे पण पूर्ण चीजचंच आहे. दोन हजार बाराचं आहे. जेवढा जुना तेवढा एक्सपेन्सिव्ह. कोलब्या बिलब्या लावलेल्या आहेत इथे. आपल्यासारखं वाटायचा हिसाब नाही इथे. या कोलब्या प्लकरपाच्या कोलब्या दिसतात. बघू शकता तुम्ही, मासलीच्या मार्केटमध्ये आलेल्या आहे. माकल्या लावलेल्या आहेत इथे, कोलब्या पण आहेत, शिंपल्या आहेत, शिंपल्या पूर्ण भरलेल्या दिसतात. समोरचा वाटते बोईमावर आहे. मासलींची नावं नाही माहिती, पण खायला जाम भारी लागते. बघू शकता तुम्ही, बर्फामध्ये ठेवलेत. तुम्ही इकडनं घ्यायचा. हा जो वजन काटा आहे याच्यावर वजन करतील. मा प्रत्येक बोर्डवर एक नंबर आहे. तीस नव्वद जो आहे तो रेट आहे आणि दोनशे एकतीस जो आहे तो नंबर आहे. तो नंबर टाकून बिल निघतोय. तुम्ही किती किलो घेतला, काय अर्धा किलो पाव किलो काय असेल तो बघू शकता. साफ वगैरे करून इकडेच देतात ही लोक. प्रकारचा इथला मासलीचा मार्केट असतोय सुपर मार्केटमध्ये. हे चिकन वगैरे मीट्स वगैरे आहेत. जो जो मटण आहे, आता हा समजा चिकनचा विषय आहे, हा चिकन आहे. हे बाकीचे डुकराचं मटण, बैलाचं मटण या सगळे प्रकार आहेत डोराबिराचे. हा पूर्ण पूर्णचे पूर्ण सुपर मार्केट आहे. कॉप म्हणून आहे, जबरदस्तच आहे. प्रत्येक वस्तू भेटतात इथे, प्रत्येक म्हणजे प्रत्येक वस्तू. इटालियन लोकांचे खाणे बघा. हा एकदम तोलतोले बोलतात, सॉलिड फेमस आहे. पूर्ण आतमध्ये मटण असते, आतमध्ये चिकन मटण दोन्ही प्रकार असतो. फक्त बॉईल करायचं गरम पाण्यात आणि भाजीसारखा आपला तडका द्यायचा, जबरदस्त खायला. चाकण्याला पण बरा. तुम्हाला आता डायरेक्ट नेतो व्हेजिटेबलच्या सेक्शनमध्ये. हो, आपण मासली घेतलेली आहे.
इकडे पण डुकराचं मटण आहे, किलो लावला आहे, किलोच्या हिशोबात पस्तीस म्हण पस्तीस पॉईंट नव्वद, पस्तीसशे रुपयाचा आहे, तीन हजार पाचशे. हा पंचवीसशे रुपयाचा आहे. हा जो आहे सतराशे नव्वद, अठराशेपर्यंत भेटेल हा पीस. बघू शकता तुम्ही. लाईन आहे ही डुकराचं मटण घेण्यासाठी लाईन आहे, बघू शकता तुम्ही. डायरेक्ट कापून देतात तिथे, बघू शकता. शूज, कपडे वगैरे पण आहे तिथे. चला आता डायरेक्ट जाऊ व्हेजिटेबलमध्ये. बम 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 बम. चिकन वगैरे लावलेले तिथे. तेलानं उकळवायचं, डायरेक्ट खायचे. बघू शकता तुम्ही नगेट्स वगैरे आहे तिथे, फ्राय केलेले आहेत ऑलरेडी, रेडीच आहेत. फक्त तेलामध्ये तुम्ही उकळवा, ते उकलते तेलात टाका, बाहेर काढा, खा त्याच्या आईला. हा पूर्ण चिकन. हे टर्की वगैरेची मान दिसते टर्कीची, टिटा कलेजी वगैरे लावलेले. चिकनचे बारके पीस केलेले आहेत. एखाद्याला बारीक पाहिजे तर बारीक घ्या, अख्ख्या कोंबड्या पाहिजे तर अख्ख्या कोंबड्या पण घ्या. आहे तिथे. हा जो एक एक किलो आहे आठशे ग्राम, जवळजवळ साडेचारशे रुपयेमध्ये आहे दोन किलोचा साफ बीप केलेला. वरती सॉसेस पण आहेत. लेग पीस आईला तर नाही, लेग पीस लेग पीस वगैरे आहेत, सहाशे रुपयाला लावलेत, बघू शकता तुम्ही. चला आता जाऊ डायरेक्ट व्हेजिटेबलमध्ये. हा पूर्णच्या पूर्ण व्हेजिटेबल मार्केट आहे, बघू शकता. अक्रोडा फ्रूट वगैरे आहेत. लिंबू बघा, या साईडला अननस वगैरे आहेत. हा वजन काटा आहे, वजन काट्यावर ठेवायचं आपण तिथे. हा मग तुम्हाला ट्रायल दाखवतो तो.
केली वगैरे आहेत. एक डझन केली आहे. हा रेट कॅल्क्युलेशन करा, जवळजवळ एकशे चाळीसच्या आसपास पडतील एक डझन केली. किवी जबरदस्त, शानदार. कलिंगड बघा, नागपूरवाली दिसतात कलिंगड, टाम टाम वाजतात बघा कशी, जबरदस्त कलिंगड एकदम. गाजर वगैरे बघा पूर्ण, मशरूम बिशरूम बघा, व्हेजिटेबल बघू शकता तुम्ही, पालेभाजी आपली, वांगी विंगी बघा, राहायला मिरच्या, पोपेऱ्या मिरच्या कशा कलरफुल, एकदम फ्रेश. टांबोटी बघा, टांबोटी बघा, वेगवेगळे प्रकार, तीन चार प्रकारचे टांबोटी आहेत. पॅकिंग पण वेगळी आहे प्लॅस्टिकच्या ह्याच्यात, बघू शकता. टांबोट्याचा रेट पण दोनशे रुपयाला, तिच्या आईला दहा पंधरा कॉन टांबोटी असतील. ही मोठी पण लावलेली आहेत. ही घ्या, पिवशन भरा, वजन काटा करा आणि घेऊन जा. केवढी लहान लहान टांबोटी आहेत बघा. आयला भाजी बनवायची झाली ते कापून जीव जायचा आपल्यासारख्याचा, म्हणून मोठी घ्या, तुम्हाला जीव चालला असेल तर कापून. हा पूर्ण टांबोट्याचं सेक्शन आहे. टांबोटी दिसतात पण कशी बघा, सॉलिडच एकदम. फ्रूट बघा, सफरचंद बघा. परत सांगू नका तुम्ही इथले बाजार दाखवला नाही तुम्ही, काय भेटते की नाही खायला, कसा काय आहे बघा, एकदाच दाखवतो. मस्त मेलन बघू शकता तुम्ही. पूर्णचे पूर्ण फ्रूट मार्केट आहे. फ्रूटच्या सेक्शनला आलो आहे आता. बघा ग्रीन ॲपल, द्राक्ष बघा, नाशिकवाले आपले डायरेक्ट फार्ममधून इकडे झालेले आहेत. अंजीर बघा, अंजीर एक एक किलोचं पॅकिंगच आलेली आहे एक किलोची. अंजीर पण कसं एकदम सिस्टमॅटिक आहे इथे, पूर्णच्या पूर्ण सिस्टमॅटिक. हा जो पूर्ण आहे लिकर सेक्शनमध्ये आलेला आहे. Red label, black label, J B. Red label बघा, बाराशे रुपयाला बॉटल आहे रेड लेबलची. ब्लॅक लेबल तुझ्या आयला महाग दिसते. जे बी पण आहे अकराशे रुपये. हा पूर्णच्या पूर्ण वाईन झोन आहे या साईडला. या साईडला तुमची जीन वगैरे, या साईडला पण wine zone, beer zone. Baileys, Baileys पंधराशे रुपयाला आहे. मध्ये या सेक्शनमध्ये एंट्री मारली ना, दिल खुश होते एकदम आपला. आपल्या इथले ब्रँड भरपूर कमी आहेत. हे बघा जॅक डॅनियल वगैरे आहे. जॅक डॅनियलची प्राईस इथे लावलेली आहे वीस युरो, जवळजवळ दोन हजार रुपये आपली इंडियाची पडतील. जेम्सन वगैरे पण आहे. जेम्सन पंधराशे रुपयाला बॉटल आहे. बॅलेंटाईन बघा दहा रुपयाला आहे, हजार रुपये आपले. हे अख्ख्या बॉटल आहेत अशा प्रकारे. बकाडी वगैरेचे पण खांबे आहेत. त्या साईडला सेक्शन तकीला वगैरेच आहे. ओडका आहे, तकीला आहे, रम आहे, ब्रांडी आहेत, त्या सगळ्या गोष्टी आहेत. रम वगैरे आहेत, ओडका आहे, तकीला आहे, जीन आहे. हा पूर्ण सेक्शन आहे तो जीनचा सेक्शन आहे, बघू शकता. पूर्ण पूर्णचे पूर्ण स्कॉच आहेत. जॅक डॅनियल वगैरे आहेत. जाऊ दे म्हणून एक बॅलेंटाईन घेतो आपल्यासाठी, एक घेतली, निघतो आता. ही जी आहे ही रेडी टू ड्रिंक आहे. तुम्ही फक्त ग्लास भरा, ग्लासमध्ये टाका, पिया, काय टेन्शन नाही. बघू शकता. चला तर आता निघतो बिलिंगसाठी. बिलिंगची कशी पद्धत आहे ती दाखवतो तुम्हाला. आता इकडनं निघतो बिलिंग सेक्शनमध्ये, बिलिंग करतो आणि निघतो इकडनं.
सेल्फ करू शकता तुम्ही तुमच्या हिशोबात. दाखवतो तुम्हाला बिलिंगची कशी पद्धत असते ते. या मशीनी तुम्ही डीमार्टला बघितल्या असेल, सेम तशाच मशीन आहेत, पण आपल्याला इकडे स्वतःहून करायला लागते.
Madonna, dove si fa?
इकडनं बिल घेतल्यानंतर तो बिल आहे तो गेटवर लावा आणि तिकडनं घरी.
Aspetta, aspetta.
ही बॉटल आहे, तुम्हाला दाखवतोय स्कॅन करून. हे बघा,
Metti qua.
झालेलं आहे. दहा रुपये पंचवीस पैसे आपल्या बॉटलची किंमत आहे. हा बिल आहे तुमचा. पेमेंट वगैरे डिटेल झाल्यानंतर गेटवर जायचं. स्कॅनिंग इथे स्कॅन केल्यानंतर गेट ॲटोमॅटिक उघडतो, मग डायरेक्ट बाहेर. आता जस्ट आलेलो आहे फूड काउंटरजवळ आलेलो आहे. जेवढा व्हिडिओच्या माध्यमातून कवर करता आलं तेवढा कवर केलेलं आहे तुमच्यासाठी मी. परत भेटूया नवीन विषय घेऊन नवीन जागेवर. जय हिंद, जय महाराष्ट्र. Andiamo.